कल्याण ज्वेलर्सने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अभिनेत्री विद्या माळवदेच्या उपस्थितीत विशेष दागिन्यांचं कलेक्शन आज सादर केले. कल्याण ज्वेलर्सने छत्रपती संभाजीनगरच्या जालना रोड शाखेत गुढीपाडव्याच्या उत्साहात अभिनेत्री विद्या माळवदेने शोभा वाढवली. गुढीपाडव्यानिमित्त ब्रँडच्या विशेष तयार केलेल्या दागिन्यांच्या अनावरणनिमित्त आठवडाभर उत्सव साजरा करण्यात येतोय. त्यात विद्या माळवदेच्या उपस्थितीने रंगत आणली. उत्सवाचा हा हंगाम ऐन भरात असताना विद्या माळवदेमुळे निश्चितच या कार्यक्रमात ग्लॅमरची किनार लाभली. तिचे चाहते आणि कल्याण ज्वेलर्सच्या आश्रयदात्यांशी तिचा अनोखा असा संवादाचा कार्यक्रम झाला.
धन्यवाद तुमचं तुमच्या सगळ्यांचे की तुम्ही इथे आलात फर्स्ट ऑफ ऑल. आणि अ, अ, कल्याण ज्वेलर्स आणि त्यांची ज्वेलरी मी पुष्कळ वर्षापासून बघते, आता तीस वर्षाहून जास्त झाले आहेत अ, अ, त्यांना इथं येऊन थ्री रूलपासून सुरू करून आता महाराष्ट्रामध्ये रूल करतायत, अ, इंडियामध्ये रूल करतायत आणि मिडल ईस्टमध्ये पण रूल करतायत. दोनशे पन्नास स्टोर्सहून जास्त स्टोर्स आहेत त्यांचे. I think मला वाटतं की मी जेव्हा ज्वेलरी घेते तेव्हा आणि I think मी माझ्या आजीला, मम्मीला, सगळ्यांना आमच्या सॅलरीमधलं थोडं थोडं अम, आजकाल तुम्हाला बॅग्स मिळतात, शूज मिळतात, लाखो लाखो रुपयाचे मिळतात, पण मला वाटतं ज्वेलरी अशी
संभाजीनगरमध्ये येऊन काय संदेश द्याल तुम्ही, काय सांगाल?
I think खूप चांगलं वाटलं इकडे येऊन मला. अम, मला जसं तुम्ही मला विचारत होता की हिंदी पिक्चरमध्ये कसं वाटतं, मला वाटतं की मला मराठी पिक्चर पण अ, जरूर करायचं आणि लवकरच करीन मी. अम, पण कल्याण ज्वेलर्सने मला ह्या इथे बोलवलं गुढीपाच गुढीपाडवा अ, साजरा करायला. अम, इतकी सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत त्यांची आणि अ, त्यांचं जे संकल्प, अ, जे त्यांचं नई नवीन लाईन आहे ज्वेलरीची, ती एकदम महाराष्ट्रीयन हेरिटेजवर आहे. जसं मी आत्ता घातलं आहे हा कोल्हापुरी साज किंवा हा चंद्रहार. अम, आणि तो अ, मला वाटतं की जसं मी नेहमी म्हणते की जे ओल्ड वर्ल्ड असतं, जे जे चालत आलेलं आहे आपल्या ट्रेडिशनमधून, ते घालायला मला खूप खूप आवडतं. आणि अ, त्यांनी हा एक पर्टिक्युलर गुढीपाडव्यासाठी ट्वेंटी फाय पर्सेंट मेकिंगवर ऑफ पण आहे. अम, आणि बे त्यांची क्वालिटी आणि अशोरन्स इतका बेस्ट आहे की अम, हे घालून इथे बसून तुमच्याशी बोलताना मी तर खूपच आभारी आहे. Thank you.
Okay ma'am, एक असा प्रश्न होता, तुम्ही मराठी अभिनेत्री आहात, तुम्ही हिंदी चित्रपटामध्ये देखील काम केलं आहे, मात्र अ, म्हणजे सर्वात महत्त्वाचं तुम्ही महाराष्ट्रीयन आहात आणि महाराष्ट्रीयन मराठी भाषिक आहात तुम्ही. अ, विषय असा आहे की अ, आतापर्यंत जर पाहिलं तर मराठी चित्रपट जे आहेत त्यांना मस्त वाव मिळत नाही, मात्र परकीय चित्रपट जे आहेत आपल्या महाराष्ट्रातून येऊन अ, करोडोची कमाई करून जातात, याकडे कसं बघता?
अरे नाही नाही, मराठी चित्रपट काय मस्त करतात आजकाल इनफॅक्ट. आणि कॉन्टेंट जे आहे ती मराठीमध्ये पण खूपच छान आहे. अ, रितेश देशमुख आणि जिनेलियाचा पिक्चर वेड, I think ते पण तो पण किती चालला आहे. अ, माझी फ्रेंड जी आत्ता मी तिच्याबरोबर काम करते, क्षिती जोस, ति तिचा अम, काय ते आठ बहिणी बहिणींचा पिक्चर, काय त्यांचं नाव आहे, संगी, नाही संगी, आम मी ॲक्च्युली एक पिक्चर करते ज्याचं नाव संगी आहे, <laughs> तो पण रिलीज होणार आहे. पण अ, नाही, I think Marathi पिक्चरमध्ये पण कॉन्टेंट खूप चांगलं आहे, खूप चांगलं राहत अ, अ, लिखाई आहे आणि हे पण आपलं ट्रेडिशन आहे. आपण पु ल देशपांड्यांपासून कितीतरी वर्षांपासून इतकंच अ, छान थिएटर आणि फिल्म्स करत आलो आहे आणि तेच आता पुढे पण चालत राहील. मला वाटतं हिंदी असो, मराठी असो, कुठचंही लँग्वेज असो, अम, जेव्हा तुमच्याकडे एक स्टोरी असते जी एकदम चांगली अ, लिहिलेली असते आणि मग जर तुम्हाला एक चांगला दिग दिग्दर्शक मिळाला त्याच्यामध्ये अम, आणि चांगले ॲक्टर्स मिळाले तर अम, तुम्हाला कोणीच मग थांबवू शकत नाही. Basically it's a hit for sure.
Kalyan ज्वेलर्सने गुढीपाडव्यानिमित्त नवीन कलेक्शन सादर केलं, त्या त्या संदर्भात काय सांगाल मॅडम?
I think collection अप्रतिम आहे. अम, संकल्प नावाचं कलेक्शन त्यांचं एकदम मराठी हेरिटेज ज्वेलरी जी मला खूप आवडते, जी आपली ट्रेडिशनल मी माझ्या आजी आजीकडे बघितली आहे, माझ्या मावशांकडे बघितली आहे, मम्मीकडे आहे. जसं मी हा एक कोल्हापुरी साज घातला आहे, चंद्रहार घातला आहे, तसंच अ, ठुशी आणि असे पुष्कळसे आपले जे अ, जुने अम, सुंदर सुंदर जे डिझाईन्स आहेत त्यांना थोडंसं ट्वीक करून थोडंसं मॉडर्न, थोडंसं ट्रेडिशनल म्हणून असे क्लासिक डिझाईन्स बनवले आहेत जे मला खूप आवडतात आणि अ, त्याच्या मेकिंगवर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ पण आहे. तर I think मी तर हे घरी घेऊन चालली आहे. <laughs>
अ, मॅम, हेमा मालिनी झाले असेल का कंगना राणावत झाले असेल, अशा अभिनेते तर गोविंदासुद्धा आता अ, याच्यामध्ये आणि राजकारणात येण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. असं वाटत नाही तुम्ही असं राजकारणात यावं आणि काहीतरी हे करा?
I think मी जिथे आहे ठीक आहे. आत्ता मला हे खूप आवडतं आहे. मी आता इथे कल्याण ज्वेलर्स मध्ये बसली आहे. त्यांचं हे सु ब्युटिफुल जी ज्वेलरी संकल्प लॉन्च करते आहे आणि त्याच्यानंतर उद्यापासून जाऊन अ, माझी शूटिंग करते. तर अम, पुढे काय होणार आहे मला माहीत नाही, मी कुठे असणार आहे, पण आत्ता जिथे आहे त्याच्यात मी खूप खुश आहे.
Thank you ma'am.
Budget बघायला पाहिजे असतं हंड्रेड पर्सेंट, पण तुम्ही लग्नाच्या वेळेला खर्च तर करणारच ना. अ, तुम्हाला साडी पण नवीन पाहिजे, तुम्हाला सगळं नवीन पाहिजे, हॉल पाहिजे, त्यातलं थोडंसं बजेट तुम्ही ह्याच्यामध्ये पण ठेवा ना, कारण हे फक्त तुमचं ऑफकोर्स तुम्ही लोकांना बोलवता, साडी घेता, साड्या घेता, ट्रुझो बनवता, ते सगळं ठीक आहे, त्याच्यासाठी पण तुमचं बजेट असतं, पण ते तुम्हाला रिटर्न्स नाही देत. गोल्ड तुम्हाला रिटर्न्स देतं. तर एक इन्व्हेस्टमेंटमधून बघ म्हणून बघितलं तर आज सत्तर हजार आहे, पाच वर्षाने माहीत नाही लाखाच्या वर जाणार. पाच वर्ष काय, आत्ताच जाईल लाखाच्या वर. तर ते तुमचं obviously doubling your return so quickly. I think घर घेण्याच्या ऐवजी सोनं घेतलेलं बरं.
पण काय आहे, हा जो आमचा एरिया.